आई, हे काय करते तू?
पिल्ली मोठी होण्यासाठी असं वारं त्यातनी करायचं सुपातनं.
हां.
ते त्यांचं पंख मोठं होतं.
म्हणजे पंख पहिलं जन्मल्यावरती जरा चिकटून असतात का शरीराला?
हां हां.
मग ते खुलतात.
होय.
हां, मग त्यासाठी ते सुपात घेऊन पकडायचं.
सुपात घेऊन पाकडायचं.
हां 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 हां. हं, कर. ही आता किती दिवसाची आहेत का? काल काल आले का बॅच ही?
चार दिवसाचे आहे.
चार दिवस झाले काय? हां हां हां. आणि आता हे जन्मल्यावरती त्यांना काय काय खायला द्यायचं?
बारीक कणी घालायची, रवा घालायचा.
हां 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 हां. ही गावरान आहेत ना?
हम्म.
देशी. ही अशी बारीक तांदळाची कणी घालायची का? रुद्रा, एक पिल्लं हातात घेऊन बघ बघू.
ही ही धर, ही धर, ती झालंय बघ.
हां, छान पिल्लं आहे बघ.
ते घेते.
हां, घे. नाही चावत बाळा.
अगं घे की ते टोचतंय धर.
चावत नाही लवकर.
आवळून धर ना गा.
आवळून धरायचं नाही, लहान बाळा आहे ते. कोंबडी कुठे गेली हिची?
हाय, डाळली आहे.
काढून ठेवली होय? नाही चावल काय तिच्या पिल्लं हातात घेतल्यामुळं?
चावते ते, टोचती नाही.
टोचल ना? हां हां हां. बर बर. <laughs>